कोल्हाटीन खेळाया सगुण गुण माया.
अहो जिने प्रपंचात रोविला वेळू, जिने प्रपंचात रोविला वेळू, चौशून्याचा मांडिला खेळू, आणि ब्रह्मा विष्णू जयाचे बाळू, बांधिले पाया बांधिले पाया बांधिले पाया.
इकडं आवाज.
बघा बाबांनो, ब्रह्मा विष्णू महेश यांना सुद्धा आपल्या पायाशी लोळण घालण्याची एक महातपस्वी आमच्या अनुसयेनी तिच्या सतीत्वाने भगवंताला सुद्धा बालरूपामध्ये घेऊन आला. हा खेळ साधारण नाहीये. भगवंताला आपला पुत्र बनवून स्तनपान करायला लावणं म्हणजे ही साधी गोष्ट नाही. हा साधा खेळ नाहीये, हा खेळ आहे स्वयं आदिमाया आदिशक्तीचा. आणि ब्रह्मा विष्णू जयाचे बाळू, बांधिले पाया बांधिले पाया बांधिले पाया, आणि ही आली कोल्हाटी
कोल्हाटीन खेळाया सगुण गुण माया, आली कोल्हाटीन खेळाया सगुण गुण माया, आली कोल्हाटीन खेळाया सगुण गुण माया, सगुण गुण माया, सगुण गुण माया, सगुण गुण माया,
सगुण गुण माया, सगुण गुण माया, सगुण गुण माया.
आली कोल्हाटीन खेळाया सगुण गुण माया, आली कोल्हाटीन खेळाया सगुण गुण माया, आली कोल्हाटीन खेळाया सगुण गुण माया,
अहो खेळे निर्गुणाचा कोल्हाटी, खेळे निर्गुणाचा कोल्हाटी, सोहम शब्दे ढोलगे पिटी, आणि उघडून चैतन्याची दृष्टी, चलावे पहाया चलावे पहाया चलावे पहाया. कारण आमच्या या भगवंताला बघण्यासाठी बाबांनो अंतर्मनातली ही दृष्टी जी आहे आमची ती शुद्ध असली पाहिजे, चोख असली पाहिजे. आणि अद्वैत अशी आमची ही दृष्टी असेल तर बाबांनो आम्हाला त्याचं अद्वैत रूप दिसणार आहे. आणि म्हणून ही आली कोल्हाटीने खेळाया
सगुण गुण माया, आली कोल्हाटीन खेळाया सगुण गुण माया, आली कोल्हाटीन खेळाया सगुण गुण माया, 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 सगुण गुण माया. आली कोल्हाटी खेळाया सगुण गुण माया, आली कोल्हाटीन खेळाया सगुण गुण माया, आली कोल्हाटीन खेळाया सगुण गुण
अहो ही कोल्हाटीण बैसली से डोळा, ही कोल्हाटीण बैसली से डोळा, जाणे गुरुपुत्र हा विरळा. आणि नरहरी म्हणे पहा विठ्ठला विठ्ठला विठ्ठला, बरी बोलाया बरी बोलाया बरी बोलाया. विठ्ठला तू मला बरं विठ्ठल विठ्ठल बोलायला लावलं. नरहरी महाराज कट्टर शिवभक्त होते बाबांनो. महाद्वारामध्ये वास्तव्य असून सुद्धा त्यांनी कधीही पांडुरंगाच्या मंदिराकडे पाहिलं नाही. समोरच असलेल्या मल्लिकार्जुन महादेवाची उपासना करणारे कट्टर असे शिवभक्त होते. परंतु आमच्या भगवंताला वाटलं एवढा मोठा विद्वान आहे, शिवभक्त आहे, पण हरी आणि हर हे एकच आहे याचं ज्ञान जर का या नरहरीला नाही झालं तर हे ज्ञान आमच्या सामान्य लोकांपर्यंत कसं पोहोचेल? आणि म्हणून त्यांच्या डोळ्यावरची ही द्वैत भावाची पट्टी बाजूला करण्यासाठी भगवंताने एक खेळ मांडला आणि तो खेळ होता करदोडा घडवण्याचा. करदोडा घडवण्यासाठी भक्त मंडळी दुरून आली होती. गावामध्ये पंढरपुरामध्ये कुशल कारागीर आणि सुप्रसिद्ध सोनार म्हणून आमच्या नरहरी महाराजांना ओळखलं जात होतं. त्यांच्याकडे भगवंताचा करदोडा घडवण्याचं काम घेऊन जेव्हा भक्त मंडळी आली तेव्हा त्यांनी आधी साप नकार दिला. नाही म्हणले मी त्या काळ्याचं पांड्याचं काही काम करणार नाही, मला नाही सांगायचं म्हणले. खूप विनंती केल्यानंतर तो करदोडा घडवण्याचं काम त्यांनी हाती घेतलं, परंतु सांगितलं माप तुमचं तुम्ही आणून द्यायचं. माप आणून दिलं, करदोडा घडवला, भगवंताला घातला की गळून पडला. पुन्हा आणला, पुन्हा नीट केला, पुन्हा घातला तर बसेना मावेना. असं खूप वेळा झालं, कधी गळून पडायचा कधी घट्ट व्हायचा. शेवटी नरहरी महाराजांना वाटलं कुशल कारागीर सुप्रसिद्ध सोनार म्हणून आपली दूरपर्यंत ख्याती आहे आणि या एका करदोड्यासाठी आपल्या नावाला काळिंबा लागेल. आणि म्हणून नरहरी महाराजांनी मंदिरामध्ये माप घेण्यासाठी यायला संमती दर्शवली, परंतु एक अट घातली की मला त्या काळ्याचं त्या पांड्याचं तोंड बघायचं नाहीये, माझ्या डोळ्यावरती पट्टी बांधायची आणि मगच मला मंदिरामध्ये घेऊन जायचं. ठीक आहे म्हणले. भक्त मंडळींनी नरहरी महाराजांच्या डोळ्यावरती पट्टी बांधली आणि त्यांना हाताला धरून गाभाऱ्यामध्ये आणलं, मूर्तीच्या पायावरती हात त्यांचे ठेवले आणि सांगितलं आता तुम्ही माप घ्या.
नरहरी महाराजांनी हळूहळू आपले हात त्या मूर्तीच्या पायावरून वर वर खाली वर खाली करायला लागले. कुठे कंबर लागते, कुठे माप घ्यायचं, करदोडा कसा घडवायचा. पण बाबांनो, खूप वेळा वर खाली हात केल्यानंतर सुद्धा त्यांना मूर्तीचा आकार काही लागेना. त्यांच्या हाताला लागत होती ती फक्त शिवपिंड, आणि ती शिवपिंड महाराजांनी घट्ट धरून ठेवली आणि सांगितलं, माझ्या डोळ्यावरची पट्टी काढा. भक्त मंडळी म्हणले, अहो आपणच तर सांगितलं की माझ्या डोळ्यावर पट्टी बांधा, मला तोंड सुद्धा बघायचं नाही. नाही नाही म्हणले, आधी माझ्या डोळ्यावरची पट्टी काढा, मला नेमकं कुठल्या मंदिरामध्ये आणलंय तुम्ही, मला बघायचंय. आणि जेव्हा त्यांच्या डोळ्यावरची पट्टी बाजूला काढली तेव्हा त्यांनी जी घट्ट धरून ठेवलेली शिवपिंड आहे ती आजही आपण पांडुरंगाच्या मस्तकावरती पाहतो. आणि खाली आमचे पांडुरंग पंढरीनाथ मिश्किलपणे हसत होते. का रे बाबा, माझं तोंड बघणार नव्हता, माझ्या मंदिरात पायही ठेवणार नव्हता, आणला की नाही तुला इथं, कसा काय आणला? पण बाबांनो, नरहरी महाराजांनी जेव्हा हे सावळं रूप बघितलं, हे सुंदर रूप बघितलं आणि हरी आणि हर हे एकच आहे याचं प्रमाण त्यांना त्या ठिकाणी मिळालं, तेव्हा त्यांच्या अश्रूंनी बांध फोडला आणि भगवंताचे पाय धुवून काढले. बाबांनो, नरहरी म्हणे, पहा विठ्ठला विठ्ठला विठ्ठला, बरी बोलाया बरी बोलाया बरी बोलाया, अनाली
बरी बोलाया अनाली कोल्हाटीन खेळाया सगुण गुण माया, आली कोल्हाटीन खेळाया सगुण गुण माया, आली कोल्हाटीन खेळाया सगुण गुण माया, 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 सगुण गुण माया. आली कोल्हाटीन खेळाया सगुण गुण माया, आली कोल्हाटीन खेळाया सगुण गुण माया, आली कोल्हाटीन खेळाया सगुण गुण माया, सगुण गुण माया, सगुण गुण माया. हो.